या आघाडीच्या स्थापनेची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी, भारत राष्ट्र समितीचे बी आर एस राज्यप्रमुख आणि माजी आमदार शंकरराव धोंडगे, दिवंगत शेतकरी नेते शरद जोशी, शेतकरी संघटनेचे नेते ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी राज्यातील मतदारांना महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांव्यतिरिक्त तिसरा पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी या आघाडीची स्थापना केली. महाराष्ट्र विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांच्या पक्षानं या आघाडीत प्रवेश केला. अण्णाराव पाटील यांच्या प्रवेशानं आघाडीला मोठे नेतृत्व मिळाले. maharashtra T V twenty four करिता सलीम शेख, लातूर.
आणि मग आम्ही म्हणूनच सर्वसाधारण बेरोजगाराचे असतील, शेतकऱ्याचे असतील, कष्टकऱ्याचे असतील, महाराष्ट्राच्या विकासाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाला घेऊन ही निवडणूक केंद्रित करावी, याच्यासाठी एक चांगला गुणवत्तेचा सक्षम प राजकीय पर्याय देण्याच्या हेतूने ही परिवर्तन आघाडी आम्ही सगळ्यांनी निर्माण केलेली आहे. विशेषतः याच्यामध्ये सुरुवात करायला शेतकरी चळवळीतले गेली तीन चार दशकापासून महाराष्ट्रामध्ये जे काम करतात, राजूभाऊ शेट्टी असेल, मी तिकडं वामनराव चट, सर्व छोटे छोटे सगळे एकत्रित करून आज एक आनंदाची बाब म्हणजे अण्णासाहेब पाटलांची जी काही महाराष्ट्र विकास आघाडी आहे ही या आता आघाडीमध्ये सोबत येण्याचा त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि कार्यकारिणींनी आज निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक छोट्या मोठे पक्ष आणि संघटना यांच्यासोबतही आमची चर्चा चालू आहे. पुढच्या दोन आठवड्यामध्ये या सगळ्यांसोबत आमच्या चर्चा पूर्ण होतील आणि चार तारखेला जे नांदेडला अधिवेशन घ्यायचं आम्ही एक मोठं अधिवेशन राज्यभरातून पन्नास एक हजार सगळ्या आघाडीच्या वतीनं प्रतिनिधी येतील असं जाहीर केलं होतं. पण सगळ्या आमच्या मित्रपक्षांचं म्हणणं आलं की आपण तिथं एक चांगला किमान समान कार्यक्रम देऊ, महाराष्ट्राला एक चांगला निवडणूक अजेंडा देऊ आणि चार पाच आणखी जे मित्र आहेत ते जुटणार आहेत, चर्चेत आहेत, त्याचा चांगला प्रभाव येईल म्हणून हे अधिवेशन नांदेडलाच पण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ही आघाडी एक चांगला महाराष्ट्रामध्ये राजकीय पर्याय म्हणून समोर येईल. किंबहुना तुम्ही ज्याला तिसरी म्हणता, जनतेच्या मनात आल्यावर ही पहिली आघाडी होऊ शकेल असं आम्हाला खात्री आहे.
आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.